पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यास गेलेल्या तरुणास आणि त्याच्या नातेवाईकास संगमनेर तालुका पोलीस कर्मचाऱ्यांनी तक्रार दाखल करून न घेता त्यांना अपमानास्पद वागणूक देत बाहेर हाकलून दिलं आहे. त्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, मारहाण करणाऱ्या गुंडावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करावी या मागणीसाठी जवळे कडलग येथील संतप्त ग्रामस्थांनी सुमारे 4 तास चिखली ते गणोरे विरगाव रस्ता अडवत रास्ता रोको केला आणि तरुणाला मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली जाईल. या प्रकरणी जे पोलीस कर्मचारी दोषी आहेत त्यांची पोलीस खात्यामार्फत सखोल चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल असं लेखी पत्र पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी दिल्यानंतर आंदोलकांनी रास्ता रोको मागे घेतला. संगमनेर तालुक्यामधील जवळे कडलग येथील पानसुपारी मळ्यामध्ये राहणारे रामनाथ सुर्वे हे सोमवारी सायंकाळी 6च्या सुमारास घराजवळ असणाऱ्या निळवंडे डाव्या कालव्यावरती गणोरे परिसरामधील काही तरुण दारू पिऊन धिंगाणा घालत असताना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करत आरडाओरडा करत होते. रामनाथ सुर्वे हे पाटावरती जाऊन तुम्ही या ठिकाणी दारू पिऊन अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ का करतायत याचा जाब त्या तरुणांना विचारला असता तेथील 10 ते 15 तरुणांनी रामनाथ सुर्वे यांना लोटून देत तुमचे इथे काही काम नाही, तुम्ही निघून जा असं सुनावलं. आणि याची माहिती त्यांचा मुलगा महेंद्र सुर्वे यांना दिली असता त्यांनी त्या तरुणांना तुम्ही येथे शिवीगाळ करू नका असं सांगितल्याचा राग त्यांना आला आणि तेथून निघून गेले. त्यानंतर 3 तासानंतर 10 ते 15 तरुण पुन्हा आले आणि सुर्वे यांच्या घरामध्ये अचानक घुसून महेंद्र सुर्वे यांच्या डोक्यामध्ये रॉडने धारदार हत्याराने वार करत त्यांना जखमी केलं आहे. या हाणामारीच्या घटनेची तक्रार संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात देण्यासाठी महेंद्र सुर्वे त्यांचे नातेवाईक गेले असता रात्रीच्या वेळी ड्युटीवर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तक्रार दाखल न करून घेता अपमानास्पद वागणूक देत त्यांना पोलीस ठाण्याबाहेर हाकलून दिलं होतं. ज्यांनी सुर्वे यांना मारहाण केली त्यांची बडदास्त ठेवली. त्यामुळे जवळे कडलगच्या संतप्त ग्रामस्थांनी मंगळवारी सकाळी 8:30च्या सुमारास रास्ता रोको केला. रास्ता रोको आंदोलनाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे हे आपल्या फौज फाट्यासह आंदोलनास्थळी दाखल झाले. आंदोलकांची त्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु जोपर्यंत सुर्वे परिवाराला अपमानास्पद वागणूक देणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करत नाहीत आणि मारहाण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांना अटक करत नाही, तोपर्यंत रास्ता रोको मागे घेणार नाही असा पवित्रा आंदोलकांनी घेतला होता. याप्रसंगी बच्चू देशमुख, किशोर सुर्वे, निलेश कडलक, ताराचंद देशमुख, विजय कडलक, सोनू देशमुख, गिरीश सुर्वे, प्रकाश कडलक, मनोज कडलक, संदेश देशमुख, हरीश कडलक, योगेश देशमुख, गोरक्ष रहाटळ आदी उपस्थित होते.
घरापाशी पुलाजवळ आहे ना दारू पियत होते आणि मोठा कल्ला करीत होते. त्यांना समजून सांगायला गेलं, इथं दारू पिरू पिऊ नका, इथं पोरी राहत्या, अभ्यास करत्या पोरींचं हे मोठल्या पोरी. तर त्यांनी काय ऐकलं नाही. आमचे बाबा गेले तिथं हे करायला, तर बाबांना लुटून दिलं. मग आम्ही गेलो एक समजून सांगायला, त्यांनी ते आम्हाला धामधूम केली, मग पळून गेले तेवढ्यावर. तर मग त्यांनी मग रात्री 9 वाजता अचानक येऊन आहे 10-15 जणांनी ना डायरेक्ट घरात घुसून मारहाण केली आणि रॉडनं डोक्यात वार केला आणि चाकून इकडून कानावर वार केला का काय, चाकून डायरेक्ट कान चिरला आणि डोक्यात टाके पडले ना कानाला टाके पडले आणि परत पसार झाले ते.
महेंद्र रामनाथ सुर्वे आणि त्यांच्या पत्नी मनीषा महेंद्र सुर्वे तसेच वडील रामनाथ सुर्वे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. दरोड्याच्या उद्देशाने काल रात्री जे 15-20 तरुण त्यांच्या घरी येऊन त्याला मारहाण करून त्यांच्याकडून मोबाईल वगैरे चोरून नेला आणि ती तक्रार पोलीस स्टेशनला केली असता पोलिसांनी तक्रार घेतली नाही. आणि दुसरी गोष्ट का अधिकारी अतिशय उर्मटपणे तक्रार करणाऱ्यांवर बोलले, त्यांच्याशी वाईट वागणूक दिली. आणि त्या आमची आता अशी मागणी आहे का त्या सदर अधिकाऱ्यांना इथं समोर आणावं. त्यांना जर आत्ता इथं आणलं नाही तर उद्या आम्ही संगमनेर तालुका पोलीस स्टेशन समोरील पुणे नाशिक हायवे बिगर परवानगी घेता, पूर्वसूचना न देता आम्ही तो रस्ता अडवणार आहे. तरी प्रशासनाने
गदा आणता आम्ही काही न करता, काही नाही, तुम्हाला फक्त आमच्या घरापासून जा हा शब्द आहे. हा, आणि तुम्ही जर इतके जर 5-25 जण घेऊन येतात परत आणि मारामाऱ्या करता, म्हणजे आमचा गुन्हा काय आम्हाला सांगा ना तुम्ही. हा, आम्ही काय केलं आमच्या घरात तुम्ही रक्ताचा थारोळा केला असं? हा, आजारी आई वडील आमचे, हा, तुम्ही या परिस्थितीत आमच्या माणसांना आणलं, काय करायचं आम्ही? कोणाकडे न्याय मागायचा सांगा सरकारला, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय.
बाबा पहिले गेले तेव्हा ते बाबांना पण लोटून दिलं. मग पप्पा बाहेर असून सुद्धा पप्पाला त्यांनी मारलं. मग पप्पा घरात पळत गेले तरी घरात सुद्धा आले होते, त्यांनी पप्पाला रॉड मारला, हातात चाकू पण होता त्यांच्या.
किती वाजता घटना झाली?
हो, दारू पेल होते ते.
दारू पेल होती त्यांनी ना आम्हाला इतका म्हणजे अहो मी पण पळत आले, मी शूटिंग काढायला लागले, त्यांनी माझा मोबाईल महेंद्राचा मोबाईल ही शूटिंग काढायला लागली, महेंद्राचा मोबाईल घेऊन पळाली ती.
मोबाईल पण हिसकावून फेकून दिला.
गळ्यातला मंगळसूत्र,
मनीषाचं मंगळसूत्र तोडलं त्यांनी, मंगळसूत्र
आम्ही पप्पांना धरायला गेलो तर आम्हाला पण लोटून दिलं त्यांनी.
कपडे फाडले.
किती वाजता घटना घडली रात्री?
9:30,
9 वाजता,
9:15, 9:30च्या आसपास असं.
काय तुमच्या ओळखीचे होते की हे लोक कोणी?
नाही, आम्ही त्यांना नव्हतो ओळखत.
बरं, मग कसं काय अचानक असं कसं झालं?
काहीच माहित नाही.
त्यांचं इथं काहीतरी बाहेर वाद चालू होते, त्यानंतर ते इथं बाहेर उभे असल्यामुळं त्यांनी इथं येऊन डायरेक्ट मारहाण चालू केली.
सर, मी सांगू का? साधारणतः आहे ना 8, 8:30च्या दरम्यान इथं त्यांचे काहीतरी आपापसात भांडणं चालू होते. तर यांनी फक्त अश्लील शब्दात बोलत होते ते. इथं पुरी बाळा सगळे आहे ना, तर मग यांनी काय सांगितलं का तुम्ही अश्लील बोलू नका, तुम्ही पुढे जाऊन हे करा. तर मग ते पुढे गेले आणि त्याच्यानंतर काहीतरी जास्त लोकांना घेऊन आले आणि डायरेक्ट घरात घुसून यांना मारहाण केली. हे आम्हाला कोणाला माहीत नाही, पण ज्यावेळेस आजूबाजूच्यांनी फोन केले त्यावेळेस आम्ही इथं आलो, तोपर्यंत ते इथून निघून गेलेले होते आरडाओरडा झाल्यानंतर.
आरडाओरडा झाल्यामुळे कळालं तर.
आणि आम्ही हे सगळं झाल्यानंतर त्यांच्या गळ्यातली म्हणजे मनीषा महेंद्र सुर्वे आहे ना, त्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र पण त्यांनी तोडून हे केलं आणि त्यांचा मोबाईल पण ते घेऊन निघून गेले.
मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग होते.
महेंद्राला गजाने मारहाण झाली ना.
मोबाईल मध्ये व्हिडिओ शूटिंग चालू होते.
आणि हा गजाने मारहाण झाली आणि
हा,
चाकू पण होता.
चाकू पण होता ना.
आणि चाकू पण होता ते सांगताय.
हा, तर कानाला कान तुटलाय
हा,
कान
त्याचा.
आणि हा कान आहे ना, हा कान
कापलाय पप्पाचा.
कान तुटलेला आहे.
तुटलेला आहे त्याचा, इथं अर्धा कानावर चाकू मारला होता.
कानावर चाकू मारलेला आहे.
आणि तो जो गज होता तो त्यांनी डोक्यात मारला
गजाने डोक्याला मारहाण झाली, त्याच्यामुळे तो बेशुद्ध पडला होता.
पप्पाच्या तोंडातून रक्त निघत होतं.
हा,
आणि ते इथं बेशुद्ध पडले. आणि मग आम्ही हे सगळं झाल्यानंतर त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो, पोलीस स्टेशनला नेलं. तर तिथं पोलीस स्टेशनने आमचे कोणत्याही प्रकारचं ऐकून घेतलं नाही. आणि जे समोरची व्यक्ती त्यांनी त्यांना काय पैसे देऊन कसं मॅनेज केलं ते आम्हाला, मग त्यांनी आम्हाला न काही हे करता त्यांनी समोरच्या व्यक्तींचं ऐकून घेतलं व त्यांना तिथं बसायला खुर्च्या वगैरे सर्व पद्धतीने त्यांचा सन्मान केला.
कुठल्याही प्रकारची मेडिकल सुविधा दिली नाही आणि दखल सुद्धा नाही घेतली.
आणि मेडिकल सुविधा आम्हाला कोणत्याही प्रकारची मेडिकल सुविधा दिली. आम्ही त्यांना बोललो काय यांना रात्रीतून काय झालं तर तुम्ही काय, आम्हाला समोरच्या व्यक्तीने यांना परत दम दिला होता, तुम्ही जर काही केलं तर आम्ही परत येऊ. तर आम्ही त्यांना ते पण बोललो पोलीस स्टेशनला. तर ते
आहे तो गुन्हा दाखल करू. जो काही त्यांची फिर्याद असेल आणि जी फिर्यादीनुसार रात्रीची जी घटना घडली तिची जी पहिली मागणी आहे ती तर आपण 100% आपण लगेच दाखल करू गुन्हा. किंबहुना मला वाटतं तो स्टेटमेंट झालंही पण त्यांचं दाखल झालं.
दाखल झाला गुन्हा.
ठीक आहे, नाही ठीक आहे,
नाही, पण ते स्टेटमेंट परस्पर घेतलं सर. आमचं कोणी हजर नसताना स्टेटमेंट घेतलंय ना त्यांनी. इथे येऊन सांगितलं की ते दगडावरती पडले.
ठीक आहे. आता जे आहे ते आहे,
ते दाखल काय केलं ते तर आम्हाला सांगा ना.
नाही, आपण
जे स्टेटमेंट घेतलं आहे ते चेक करू आपण.
उलट त्यांनी आमच्यावर दरोड्याचे केसेस टाकले आहे
चेक करून आणि परत हे करून घ्यायचं.
ते ठीक आहे, ते चेक करू आपण.
आणि ते सस्पेंड करा ते जे काय आहे ना ते दोघं जण तसं नाही.
अरे बस झाला, ऐक मी बोलतोय ना आता, तुम्ही गपरा.
ना एक मिनिट थांबा. हे 2 मिनिट ऐका रे, ऐका, कुणी मध्ये बोलायचं नाही सांगितलं ना रे.
त्यामध्ये गुन्हा दाखल करू आपण, केलेला आहे असं म्हणत आहे. काही गरज असेल आणखी अनुषंगिक दुसरे जे काही घरातले सदस्य आहे त्यांचे आपण त्याच्यामध्ये स्टेटमेंट नोंदवू आणि काय त्याच्यामध्ये ॲडिशन असेल जे असेल ते आपण अन्य साक्षीदारांच्या ह्याच्यामध्ये आपण 100% करू, गुन्हा दाखल करू.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.